8 जून पासून बच्चू कडू बसणार बेमुदत आमरण उपोषणाला. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, दिव्यांग व विधवा महिलांना 6000 रुपये मानधन द्या, मनरेगावरील मजुरी 312 रुपये वरून 500 रुपये करा, पेरणी ते कापणीपर्यंत सर्व कामे MREGS मध्ये घ्या. मुख्यमंत्र्यांसोबत 7 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीतील मागण्यांचा शासन निर्णय काढा यासह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. अमरावती शहरातील गाडगेबाबा समाधी मंदिर ते गुरुकुंज मोझरी अशी 12 ते 20 हजार लोकांची बाईक रॅली काढून गुरुकुंज मोझरी येथे सभा घेऊन सभेचे रूपांतर अन्नत्याग आंदोलनात होईल, अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली. त्यामुळे 8 तारखेपासून बच्चू कडू यांच्या मागण्यांवर सरकार विचार करणार का, याकडे लक्ष लागत आहे. कारण बच्चू कडू त्यांच्या आंदोलनाला राज्यभरात प्रहारचे कार्यकर्ते.